नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत एकदम पौष्टिक असा शिरा, कणिक आणि गूळ वापरून. आपण रव्याचा आणि साखरेचा शिरा तर पाहिलेलाच आहे आणि तो काय प्रत्येकजण करतोच, पण असा पौष्टिक शिरा ना मुलांना द्या तुम्ही, खरंच खूप छान असतो. खाण्यासाठी इतका खमंग टेस्टी लागतो आणि पौष्टिक पण असतो. तर यासाठी आपण तूप, गूळ, पाणी आणि कणिक वापरलेली आहे. एकदम पौष्टिक असं, असं काही जास्त महागड्याचं साहित्य नाही ना काही नाही. तर इथं मी ना एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता वाटी ना एकाच साईजची घ्यायची म्हणजे प्रमाणासाठी. तर एक गूळ ना हा खिसून घ्यायचा, खिसून घेतला म्हणजे तो पाण्यात लवकर विरघळतो. आणि त्यासाठी मी एक वाटी कणिक, आपली रेग्युलरची कणिक असते का आपली गव्हा चपातीची, ती कणिक चाळून घेतलेली आहे. त्याच वाटीनं दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि एक पाव वाटी तूप घेतलेलं आहे आणि थोडे मनुके आणि जायफळ घेतलेलं आहे. मनुके ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही कोणते पण ड्रायफ्रूट टाकू शकता, बदाम, पिस्ता, काय तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि मी जायफळ पूड घेतली आहे, तुम्ही त्याऐवजी विल विलायची पूड घेतली तरी चालेल. आणि इथं ना मी एक वाटी जो खिसलेला गूळ होता का त्याच्यात आपलं दोन वाटी पाणी टाकलं आणि ते हाताने असं चोळून त्याला गुळाचं पाणी तयार करून घेते. खिसल्यामुळं गूळ लगेचच्या लगेच विरघळतो, त्याला खडे राहत नाहीत किंवा जास्त वेळ लागत नाही. तर मी आपलं असं पाच मिनटंसुद्धा लागलं नाही, मिक्स करून घेतलं. पण आता गुळात काही काही कचरा असतो, खडे काड्या, ते त्यासाठी आपण ना दुसऱ्या एका पातेल्यात ते गुळाचं पाणी ना ते गाळून घ्यायचं, म्हणजे कचरा कचरा गाळणीत राहते आणि खाली पाणी राहते. आणि हे गुळाचं पाणी का नाही नंतर गरम करायला ठेवायचं एका शेगडीवर, आणि एका शेगडीवर आपण कणिक भाजायला घेऊया. तर आपण ना तो पाणी थोडंसं कोमट करून घेऊ, त्याला काय उकळून द्यायचं नाही, फक्त कोमट करायला एका शेगडीवर बारीक गॅसवर ठेवायचं. आणि एका शेगडीवर आता आपण कणिक भाजून घेऊ. तर मी एका वाटीला पाव वाटी तूप घेतलं आहे, तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरी चालेल, पण माझ्या मुलाला जास्त तूप आवडत नाही, मग त्याला सम कळेल म्हणून मी ना पाव वाटीच घेतलं, अर्धी वाटी तूप घेतलं ना तर खूप छान होतो, पण तो जास्त तूप खात नाही म्हणून मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तर आता या तुपात ना मी तूप चांगलं गरम झालं की याच्यात आपली जी कणिक घेतली का ती कणिक टाकायची आणि गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर ना कणिक चांगली कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची. तर मला एवढ्या एक वाटी कणकीला बारीक गॅसवर ना दहा मिनिट लागले बरोबर भाजायला. तुम्ही आता सुरुवातीला बघू शकता की पांढरा कलर आहे आणि दहा मिनिटांनी असा लालसर कलर होते आपल्या कणकीचा. आणि ब गॅस बारीकच ठेवायचा, मोठ्या गॅसवर काय होतं कलर होतो लवकर, पण अशी व्यवस्थित भाजली जात नाही ती, कलर येतो त्याला लालसर पण आतून चांगली भाजली जात नाही, म्हणून बारीक गॅसवर जर भाजली का नाही मग छान अशी भाजली जाते. तर अशा गाठी फोडीत फोडीत एक दहा मिनटं बारीक गॅसवर कलर चेंज होईपर्यंत मी भाजून घेतले. तुम्ही पाहू शकता छान कलर आला आहे आता आणि भाजले पण छान कणिक आपली, आणि आपलं पाणी पण गुळाचं गरम झाले. आता ना गॅस बारीकच ठेवायचा, अजिबात मोठा करायचा नाही. आणि आता ते गरम पाणी केलेलं ना ते आपल्या ह्या कणकीत टाकून मिक्स करायचं.
तर मला ना डाव्या हाताने व्यवस्थित मिक्स करता आलं नाही, म्हणून मी ना नंतर व्हिडिओ स्टॉप केला आणि पकडीच्या साह्याने व्यवस्थित ते हलवून घेतलं. का तर गाठी थोड्याशा झाल्याने वाटल्या मला, पटपट मला हलविता आलं नाही. एका हाताने टाकायचं आणि एका हाताने व्यवस्थित पटपट हलवायचं, म्हणजे गाठी अजिबात होत नाही त्या. तर एक दोन वाट गाठी वाटल्या मला, मी लवकर लगेच फास्ट असं त्याला चांगलं हलवून घेतलं, त्याच्या गाठी मोडून घेतल्या व्हिडिओ स्टॉप करून. आणि अशा अशा प्रकारे आता पटपट पटपट हलवलं त्याला आणि त्याच्या सर्व गाठी अशा मोडून घेतल्या. तर एक पाच मिनटंसुद्धा लागलं नाही, एक तीन ते चार मिनटात अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट झालं ते छान असं सर्व गाठी मोडल्या आणि मिश्रणाने पण असं कढई सोडल्यावानी झालं. मग आपला शिरा तयार झाला. मी त्यात मनुके टाकले, जायफळ पूड घेतली होती ती टाकली, चांगले मिक्स करून घेतले आणि आता जायफळ पूड टाकले की गॅस बंद केला. आपला शिरा तयार आहे. तर एकदम साधा सोपा आणि पौष्टिक असा शिरा कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मुलांना उन्हाळ्याच्या आता सुट्टी दुपारी काही ना काही गोड खावं वाटतं, तर त्यांना असा एकदम पौष्टिक असा हा शिरा नक्की करून द्या, त्यांना नक्की आवडेल.